नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण एकदम महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. घरातील पैशाची अडचण कशी दूर करावी. कधी कधी कितीही मेहनत केली तरी पैसा टिकत नाही, सतत खर्च वाढतात, हातात पैसे पडायच्या आधीच ते कुठेतरी खर्च होतात. याच अडचणी दूर करण्यासाठी आज मी काही अगदी सोपे पण प्रभावी असे सात उपाय सांगणार आहे आणि शेवटचे दोन उपाय अत्यंत प्रभावी आहेत आणि सर्वांनी ते अनुभवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि कुठलाही उपाय असा कमी प्रभावी आहे किंवा कमी महत्त्वाचा आहे असं नाहीये. सातीच्या साती उपाय पण खूप महत्त्वाचे आहेत, त्यातला एक जरी तुम्ही केला तरी पण खूप चांगला इफेक्ट त्याचा पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये प्रश्न टाका, आम्ही त्याची उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्की करू. तर आता आपण उपायांना सुरुवात करणार आहोत. त्याआधी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून घ्या. ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे ते लोक नक्कीच लिहितील. तर आता आपण उपाय सुरुवात करणार आहोत. नंबर एक उपाय, मानसिक स्वच्छता. पैसा येण्यापूर्वी मन शांत असणे खूप गरजेचे असते. सकाळी उठताच तीस सेकंद डोळे मिटा आणि मनात म्हणा, आजचा दिवस चांगला जाईल, माझ्या घरी धनप्रवाह वाढेल. हे मान्यतंत्र तुमची ऊर्जा बदलते आणि घरात सकारात्मकता वाढवते. उपाय नंबर दोन, ओम श्री स्वामी समर्थ मंत्र. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. हा मंत्र अडथळे दूर करून घरातील स्थिरता वाढवतो, येणाऱ्या पैशावर कृपा राहते आणि अचानक होणारे खर्च कमी होतात. उपाय नंबर तीन, ईशान्य कोपरा. ज्या दिशेला सूर्य उगवतो तो घराचा ईशान्य कोपरा हा धनप्रवाहाचा कोपरा मानला जातो. हा कोपरा नेहमी स्वच्छ ठेवा, कचरा किंवा जड वस्तू ठेवू नका. शक्य असेल तर इथे एक स्वामी समर्थांची छोटी प्रतिमा किंवा दीप लावा. यामुळे घरातील आर्थिक ऊर्जा जागृत होते. उपाय नंबर चार, मिठाच्या पाण्याचे पुसणे. घरात नकारात्मकता ऊर्जा राहिली तर कोणताही पैसा टिकत नाही. आठवड्यातून दोनदा मिठाच्या पाण्याने घर पुसा. हे केल्यावर घर हलके वाटते आणि पैशाची गती सुधारते. नंबर पाच, तुळशी वनस्पती. तुळस घराच्या आत लक्ष्मीचा वास आणते. घरात तुळस असेल तर ती रोज पाणी घालून सांभाळा. तुळशीपाशी एक छोटासा दिवा लावल्याने घराच्या अडचणी दूर होतात. उपाय नंबर सहा, पर्समध्ये ह्या तीन गोष्टी नक्की ठेवा.
स्वामी समर्थांचा छोटा फोटो, एक चांदीचा नाणा आणि हळदीचा छोटा तुरा, या तीन गोष्टी तुमच्या पर्समध्ये नक्की ठेवा. हे तीनही ज्या वस्तू आहेत त्या धन स्थिर ठेवतात, अचानक होणारे खर्च कमी होतात आणि पर्स कधी रिकामी वाटत नाही. आणि उपाय नंबर शेवटचा आणि एकदम महत्त्वाचा आहे, घरात भांडण टाळा. आपल्याला आजकाल सवय असते, विनाकारण आपण भांडत असतो, सतत भांडणं करत असतो. तर ही जी सवय आहे ती खूप चुकीची आहे. आणि नेमकं मी बऱ्याच जणांच्या घरात बघितले, नेमकं दुपारी किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस सर्व घरातले जे काही लहान बाळ असतील ते रडतात, मोठे लेकर. आता लहान बाळांचं जाऊ दे, आपण त्यांचं काही नाही करू शकत, पण जे मोठे आहेत ते पण किरकिरी करतात, भांडणं करतात. जे समजूतदार आहेत ते पण असेच भांडणं वगैरे करत असतात. या गोष्टी खरंच चुकीच्या आहेत. दिवे लागण्याच्या टायमिंगला थोडा एक पंधरा मिनिट तरी घरामध्ये शांती हवी. घरात पैशाची अडचण येण्याचं एक मोठं कारण म्हणजे घरातील तणाव. सकाळच्या वेळी भांडण झाले तर पूर्ण दिवस खर्च मागे लागतात. तर शक्य असेल तेव्हा घर शांत ठेवा, हे कोणत्याही उपायापेक्षा जास्त शक्तिशाली आहे. आणि उपाय नंबर शेवटचा, स्वामी समर्थांचा संकटमोचन उपाय. जर घरात खूप अडचणी असतील तर स्वामी समर्थांना फक्त इतकंच म्हणा, स्वामी माझी अडचण तुमची आहे, कृपा करा. हे मनापासून म्हटल्यावर अडथळे स्वतःहून दूर होतात. कितीही मोठा प्रश्न असो, स्वामी मार्ग काढतात. मित्रांनो, हे उपाय मी स्वतः पाहिलेले, ऐकलेले आणि अनेकांनी अनुभवलेले आहेत. तुम्हीही सातत्याने केलं तर घरातील पैशांची गती बदलू शकते. आता एक गोष्ट महत्त्वाची आहे की एकच वेळेस तुम्ही गोष्ट केली आणि लगेच आता कसं फरक पडत नाहीये म्हणजे हे सगळं काही खोटं आहे, तर अशातला भाग नाहीये. तुम्ही या गोष्टी एकदाच करून सोडून द्यायच्या नाहीयेत, तर त्या सातत्याने रोज कुठलीही गोष्ट असू द्या, किमान एकवीस दिवस करणं गरजेचं आहे. आपल्या शरीराला सुद्धा कुठली सवय लावायची म्हणलं तर ती एकवीस दिवस लावावी लागते, तरच ती आपल्याला अंगवळणी पडते. त्याचप्रमाणे कुठलाही उपाय तुम्ही एकवीस दिवसांपर्यंत सतत करून पहा, नक्की प्रभाव पडेल. तुम्ही स्वतः आम्हाला कमेंट करून सांगताल की हा उपाय तुम्ही केलेला आहे आणि तुम्हाला फरक पडलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या काही अडचणी असू दे, आम्हाला कमेंट करा, आम्ही उत्तर त्याचं काढण्याचा खूप प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचवण्याचाही प्रयत्न करू. आणि ज्यांनी पण प्रश्न टाकलेला असू दे कमेंट सेक्शनमध्ये, त्यांनी फक्त चॅनलला सबस्क्राईब केलेलं असावं, कारण त्याशिवाय त्यांना जो व्हिडिओ आम्ही पोस्ट केला आहे तो त्यांच्यापर्यंत येणार नाही. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आणि खरंच तुमच्या स्वामींवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा संदेश पुढे पोचवायचा असेल तर नक्की शेअर करा. आणि अजून अशा डिवोशनल माहितीसाठी आणि रेमेडी व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.